नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे एकादशी स्पेशल असे वरीचे आप्पे. एक वाटी वरी घेतलेली आहे, पांढरी वरी घेतलेली आहे. तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात काय माहीत नाही, आमच्या इकडे ह्याला वरी म्हणतात. ही वरी घेतलेली आहे आणि दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत. पहिला आपण हे वरीचं मी मिक्सरमध्ये बारीक पीठ करणार आहे. तर ह्याचं आपण आधी व्यवस्थित पीठ करून घेऊया आणि मग बोलते तुमच्याबरोबर. तर पुढची स्टेप आपण हे बटाट्याच्या साली काढून घ्यायचे आहे. तर हे सोललेले बटाटे आपण ह्या छोट्या किसणीने असं खिसून घ्यायचं आहे. तर हे आता माझं खिसून झालेलं आहे, हे बटाटे सगळे खिसून झालेले आहेत माझे. तर आता ह्याला एक दोन पाण्यानं स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे बघा बटाटे मी खिसून घेतलेले आहेत आणि स्वच्छ दोन तीन पाण्यानं धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. हे मी मिरची, कोथिंबीर आणि जिरं घालून ह्याची वाटून घेतलेलं आहे. ते एक एक ते दीड चमचा घालूया, तुमच्या तिखटप्रमाणे घाला. तुम्ही जर जिरं कोथिंबीर खात नसाल उपवासाला तर ते स्किप केलं तरी चालतंय. सगळं व्यवस्थित हलवून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये ही मगाची आपण वरीची वरीचं पीठ केले आहे मिक्सरमध्ये, ते घालूया. लागेल तसं लागेल तसं घालून घ्यायचं हे. याच्यामध्ये एक चमचा दही ॲड करूया, दोन चमचे घालूया, दोन चमचे. आणि सगळं मिक्स करून घेऊया. रेस्ट करायला ठेवूया. सोडा ॲड करूया. हे मिक्स करून घेऊया. आणखीन थोडं पाणी लागणार आहे, ह्याच्यात घालूया पाणी.
गॅसवरती मी आप्यांचा तवा ऑलरेडी ठेवलेला होता, तो आता गरम झाला असेल. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. आप्पे आपण घालून घेऊया. आता याला झाकून घ्यायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं आपण याला भाजू देऊया. तर आता याला दोन मिनटं झालेले आहेत, दोन तीन मिनटं आपण हे काढूया. तर हे बघा आपले आप्पे दोन्ही साईडने व्यवस्थित आता भाजलेले आहेत. हे आता खाण्यासाठी तयार आहेत. चला तर आपण मग ह्याला मी सर्व करून घेते आता. तर हे आपले उपवासाचे आप्पे तयार झालेले आहेत. एकादशीसाठी खास स्पेशल उपवासाचे आप्पे. याला आपण दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतो. तर आता मी दुसरी रेसिपी करणार आहे, ती बघूया. स्पेशल ही मी दुसरी रेसिपी करणार आहे. दुसऱ्या रेसिपीसाठी रेसिपीसाठी मी हे वरीचं तांदूळ आणि शाबू साबुदाणा हे एकत्र भिजत घातलेला. हा मी एक ते दोन तास भिजवून घेतलेला आहे. तुम्ही जास्त वेळ भिजवू शकता किंवा न भिजवता मिक्सरलाही वाटू शकताय. हे मी स्वच्छ दोन वेळा धुतलेलं आणि भिजत पाणी घालून भिजत घातलेलं. आता हे याचं पाणी आपण काढून घेऊया आणि ह्याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊया. हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे बारीक. ह्याचं पाणी काढून घेतलेलं आहे मी आणि ह्याची बारीक पेस्ट पण मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये दही ॲड करू शकताय आणि मिरच्या वगैरे घालून मसाला डोसाही करू शकताय. मी हा प्लेन डोसा करणार आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यात आता काय घालणार नाही आहे. हे फक्त दोन्ही असं मी व्यवस्थित ह्याचं मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
तर हे बघू शकता तुम्ही, मी हे मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. हे मिक्सरमध्ये वाटताना तुम्ही साबुदाणा जरा जास्त आधी भिजत घाला, त्याच्यामुळे तो साबुदाणा मग लगेच वाटेल, नाहीतर वाटणार नाही, दोन तासामध्ये होणार नाही तो. एक दोन चार पाच तास तरी साबुदाणा आधी भिजत घाला, मग करा. हे बॅटर असं केलं आहे, आता मीठ घालून ठेवलं आहे. ह्याला एक दहा मिनटं आपण झाकून ठेवून देऊया. तर ही आंबोळी मी चपातीच्या तव्यामध्ये बनवणार आहे. आता हे बॅटर आपलं झालेलं आहे. मी तवा गॅसवर गरम करायला ठेवलेला आहे, आपला गरम झालेला आहे व्यवस्थित. हे मीठ घालून बनवलेलं पाणी आहे, मिठाचं पाणी. हे मी नुसतं असं हातानं हातानं शिंपडणार आहे. बघू शकता तुम्ही आंबोळीला कसे छान होले पडलेले आहेत. आता ह्याच्यावरती जरासं तेल ॲड टाकूया आपण. तुम्ही ह्याच्यावरती प्लेट झाकून पण भाजू शकता. हिरवी मिरचीच्या बटाट्याच्या भाजीबरोबर ही आपण खाऊ शकतोय आंबोळी, दही बरोबर ही खाऊ शकतोय. बघा किती मस्त झालेली आहे. आणि मेन म्हणजे हे चपातीचा तवा आहे, त्याच्यावरती मी हे बनवलेले आहे. तर ह्या दोन्ही बाजूनी आता आपण भाजून घेऊया. तर ही दुसरी ही आंबोळी आपण बनवून घेऊया. आंबोळी टाकायच्या आधी मी मिठाच्या पाण्याचाच वापर कर केला आहे. त्याच्यामध्ये तेव्हा आपण तव्याला तेल लावायचं नाही, आंबोळीच्या वरतीच तव्याला हे आंबोळीच्या वरतीच तेल लावायचं आहे, तव्याला तेल लावायचं नाही. तर ही एक बाजू आपली पाठीमागची बाजू व्यवस्थित शेकली की मग ते उलटायला व्यवस्थित जाते. त्याला आंबोळीला होलं पण किती छान पडलेत बघू शकताय तुम्ही. कलर पण त्याला किती मस्त आलाय. इकडच्या बाजूला थोडंसं तेल टाकूया.
चला तर हे आता आपली दोन्ही बाजूनं भाजलेली आहे आंबोळी. आता मी ह्याला सर्व करून घेते. तर ह्या दोन्ही रेसिपी तयार झालेल्या आहेत, हे उपवासाचे आंबोळी आणि उपवासाचे आप्पे. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.